ठाकरेंची टॅगलाईन तुफान viral. कोरोना काळात माझे कुटुंब माझी जबाबदारी अशीच मुख्यमंत्री ठाकरे यांची टॅगलाईन होती. त्यातून समाजाला हत्तीचे बळ मिळाले. सरकार जाऊन 2 वर्षे उलटली, त्यांची क्रेज कमी होण्याचे नाव घेत नाही. आता रेल्वे, ST, city बसमध्ये सुद्धा पाकीटमार, मोबाईल चोर तसेच स्वच्छतेसंबंधी माहिती देताना ठाकरेंची टॅगलाईन वापरली जाई. गोरगरिबांचा ठाकरेंवर भरोसा होता, तसाच शासन प्रशासनाचा सुद्धा भरोसा असल्याचेच यातून दिसते. ठाकरे सरकार जाऊन 2 वर्षे उलटली, जनतेच्या मनातून मात्र अजिबात क्रेज कमी झाली नाही. भले विरोधकांनी गैरमार्गाने सरकार बनविले असले तरी जनता त्यांना वेळोवेळी सबक शिकविते आहे. त्याच धाकाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून काही ठिकाणी गुलाल उधळला. कोर्टामध्ये त्याची उलट तपासणी होईल. महाराष्ट्रातील जनतेला आपण पाहिजे तसे वाकू, पाहिजे तसे झोकू या मानसिकतेतून सत्ताधाऱ्यांना बाहेर यावे लागेल. दिल्लीतील निर्भयाप्रमाणेच धसका बसला होता. त्यानंतर हैदराबादला झाला. आता कोलकाता व बदलापूरला प्रकरण हाताबाहेर गेले. बोंबलणारे राजकारणी आता मात्र मिठाची गुळणी धरून बसले आहेत. म्हणून ठाकरेंवर भरोसा होता. महिलांवरील अत्याचारांनी आपला देश पेटला. राजकारण्यांनी त्याला आवर घालण्याऐवजी तेल ओतून भडकलेल्या आगीची शेकोटी केली आहे. यावर हायकोर्ट व सुप्रीम कोर्टाने कान उपटलेत. हा मोठा जोक म्हटला पाहिजे. कोलकातामध्ये घडले त्यासाठी निंदा करावी तेवढी कमीच आहे. पण बदलापूरला घडले त्याचे समर्थन कसे करायचे? 3 वर्षाच्या मुलीने आपल्या आईला जे सांगितले ते ऐकून ज्यांचे रक्त उसळणार नाही ते हरामीच म्हटले पाहिजे. तरीही राजकारणी त्यावर राजकारण करत असतील तर त्यांना धक्के देण्याचीच वेळ आली आहे. खरे तर महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष पाहता राजकारणी लोकांच्या सुरक्षेपेक्षा स्वतःच्या खुर्च्या सुरक्षित आहेत की नाही ते पाहण्यातच दंग झाले आहेत. बदलापुरात निघालेला मोर्चा म्हणे विरोधकांचा होता. अन्यायावर प्रहार करण्यासाठी लोकांना आमंत्रण द्यावे लागत नाही. ते सर्व बेताब घडते. त्याची खातरजमा पोलीस आणि सरकारला करता आली नाही म्हणून सुद्धा कोर्टाने फटकारले. महाराष्ट्र सरकारच्या पाठीवर विरोधकांपेक्षा कोर्टाच्या फटक्यांचेच जास्त वळ आहेत. लोकांचा उद्रेक हलक्यात घेऊ नका. बांगलादेशात काही क्षणातच समीकरणे उलटीपालटी झाली. हे कुळीत हिंदुस्थानसाठी पुरेसं आहे, असे सुप्रीम कोर्टानेच बजावले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.